कोल्हापुरात अल्पवयीन विद्यार्थ्याला शॉक देऊन संपवले. राज्यातील पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना घडली असून कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील आळते येथे एका धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत अल्पवयीन विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे कोल्हापूरमध्ये एकच खळबळ उडाली असून फैजान निझामा असे मृत्यू मुलाचे नाव आहे. या संस्थेतील एका अल्पवयीन मुलाचे फैजनाच्या हत्या केल्याचं उघड झाले आहे. ही संस्था बंद पडून आपल्याला घरी जायला मिळावे ह्यासाठी अल्पवयीन विद्यार्थ्यांनी फैजनाच्या हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. आळते येथे असणाऱ्या ह्या धार्मिक शिक्षण संस्थेचे तब्बल 80 विद्यार्थी आहेत. त्यापैकी बहुतांश म्हणजे 70 विद्यार्थी हे बिहारमधले आहेत. हत्या झालेल्या फैजान नझीमा आणि हत्या करणारा हे दोघेही बिहारचे होते. हत्या करणाऱ्या विद्यार्थ्याला बिहारमधील आपल्या गावी जायचे होते. त्यासाठी ही संस्था बंद पडावी ह्या उद्देशाने त्यांनी फौजनाची शॉक देऊन हत्या केली. अलीकडचे फैजनाचा मृतदेह सापडला होता. झोपेतच त्याचा मृत्यू झाल्याचे सुरुवातीला सांगितलं जात होतं. मात्र पोलिसांनी संशय आल्याने त्यांनी संस्थेतील मुलांची चौकशी केली असता त्यावेळी एका अल्पवयीन विद्यार्थ्याचे आपणच फैजनाला इलेक्ट्रिक वापरचा शॉक देऊन त्याची हत्या केल्याची कबुली केली. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.